नमस्कार मित्रांनो, आज तळेगाव ढमढेरेचा बाजार आहे, वार सोमवार. तर आजचे काय शेळी मार्केट आहे, काय बाजारभाव आहे, आज आपण जाणून घेऊया.
शेळ्यांची पिल्लं आहेत.
हे शेळ्यांची आहे का? काय किमती लावल्या शेळ्यांच्या?
शेळ्यांची 27,000.
27,000 का? कोणी शेतकरी आल्यावर कमी जास्त होईल का?
होईल ना थोडाफार.
मोबाईल नंबर सांग.
9403 293181.
हां, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. हे दर बाजारला राहत्या. गुजरातचे शेळ्या आहे, गुजरातचे ब्रीड आहे, पिळेदार शिंग. यांच्या काय किमती लावल्या?
ते सांगायला 18,000 आणि
सांगायला 18,000 आणि त्या
29ला मागतात.
हा
29ला मागतात.
29ला का? मोबाईल नंबर सांगा.
9822 868923.
हां, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. हे दर बाजारला राहत्या, चाकण आणि तळेगाव. काय किंमत लावली?
19,000 सांगितलं.
19,000 का?
माझी पाणी शेळी बावीसची होती, माझ्या डोक्यात पाणी झालं आता. ते दोन पाणी झाले त्या.
कोणाच्या आहे शेळ्या? काय किंमत लावली शेळीची, बोकड्याची? हा, 11,000 का?
11,000.
18. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9881241862.
बरं, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
दोन शेळ्या घेतल्या, दोन घेतल्यात मी 14 14.
हो शेठ, कसे सांगितले तीन बाली? सांगा की, सांगा की.
किमती सांगा.
27,000.
द्यायची कशी?
27,000 रुपयांनी.
नुसते द्यायची का?
कोणत्या जातीचं आहे?
इजापुरी.
विजापुरी आहे का?
द्यायची कशी? नुसती द्यायची का? द्यायची का नुसती?
बोल किती भाषण
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
द्यायची का नुसती?
70 28 35 91 91.
का हो? काय चाललं?
काय?
काय किंमत लावली हो बोकड्याची? कोटा आहे ना? काय किंमत लावली? 22,000 का? काय कमी जास्त होईल का शेतकरी आल्यावर? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 22 91 54 7.
हा, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. कोटा जातीचा आहे, लांब कान आहे त्याचे, प्युअर ब्लड लाईन मधला दिसतोय. काय किमती लावल्या? किती किंमत?
हा,
किती किंमत लावली याची?
त्याची लावली ना 8.5.
8,500. काय किंमत लावल्या? किमती किती लावल्या? हा, तरी पण तुमची काय ऑफर काय आहे तुमची?
हा,
तुमची काय किंमत आहे, ऑफर काय आहे तुमची?
7,500.
7,500 रुपयाने द्यायचे आहे त्यांना. काय किमती लावल्या बाबा? 6,500. मोबाईल नंबर आहे का? सांग
कशाला
सांग मोबाईल नंबर सांगा, असं सांग वाटलं तर सांग.
घ्या ना. 7776044306.
ओके, जर कोणाला लागत असेल यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या? किमती किती लावल्या? 8,000 रुपये. तुमच्या हो?
6, 5.75, 5.5.
6, 6.5. सौदा चालू आहे. काय किमती लावल्या?
11,000. 11.
11,000 रुपये. काय किमती लावल्या?
हे 7,500 सांगतोय, पण 7 ने द्यायची.
7,000 द्यायचे.
फोटो काढा माझा.
थांबा एक मिनिट, काढतो तुमचा फोटो.
पिल्ल हे 5,000 आणि 4,500 निघतात.
आणि हे पिल्ल कसे द्यायचे?
4.5, 5.
नर आहेत की चार पाच नर आहेत.
नर पाच, नर आहेत पाच.
कोणते कोणते का?
काय कोणी शेतकरी आल्यावर कमी जास्त होईन का?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांगा नंबर.
बोकड आहे.
8262943918. कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा यांच्याकडं. दर बाजारला राहते. हो. हे दावण आहे त्यांची. काय किमती लावले?
7,000 रुपये लावले.
7,000 रुपये.
या या चार ते पाच.
कैसा आहे पालवा?
25,000.
25,000. काय किमती लावल्या?
8,500. 8,500.
8,500 रुपये. काय कमी जास्त होईल का शेतकरी आल्यावर?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
9146707272.
ठीक आहे, तर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. झाला का सौदा?
हा झालं ते मग नाही दिले का आपण?
किती दिले?
5.5.
5.5. हा, यूट्यूब आहे,
नाही नाही, ते हे न्यूज युट्यूब चॅनल.
युट्यूब, फेसबुक, इन्स्टा सगळे.
ह्याच्यात किती उत्पादन आहे भाऊ?
तुम्हाला माहित नाही म्हणलं.
काय किमती लावल्या? काय किमती लावल्या?
3.5.
3.5. हा हा हा.
95 03 75 91 50.
दर बाजारला राहत्या का?
हा, दर बाजार.
दर बाजारला राहत्या.
एका विचारात कुठेतरी पंढरपूर जाताय तुम्ही, माझ्या घरी महाराज आहे.
युट्यूब आहे. काय किंमत लावली रा? हा, 42,000. की 4 इंच का?
71 85 92.
काय दाम पुढे?
काय किमतीला? 15-15 हजार. Mobile number?
8080396095.
ठीक आहे. दर बाजारला राहत्या. तुझे आहे काय पालवे? काय किमती?
घेण्यावर आपल्या.
हा, तरी पण स्टार्ट किती बस नाही?
हा 13,000चा आहे, हा 14,000चा आहे.
13,000, 14.
ते 13,000.
Mobile number?
13,000 धरायचे.
मोबाईल नंबर सांग.
9730094015.